मतदार यादी जाहीर झाली आहे. सगळ्या मतदारांची नावं वेबसाईटवर झळकतायत. जर कुणाला मतदार यादीवर आक्षेप असेल तर हरकती नोंदवण्याची संधी सुद्धा देण्यात आली आहे. आता काही दिवसांनी अंतिम मतदार यादी जाहीर होईल. सगळं जरा ऐकल्या ऐकल्यासारखं वाटतंय नाही? राज्यात एका बाजूला विरोधी पक्षांनी मतदार यादीचा मुद्दा उचलून धरलाय, मतदार यादीवर प्रचंड आक्षेप घेतलेत, पण दुसऱ्या बाजूला दुसरी एक मतदार यादी आहे ज्यात मतदार म्हणून बऱ्यापैकी नावं बड्या नेत्यांचीच आहेत. या मतदार यादीवर फार कोणी आक्षेप घेत नाहीये. आता या दोन याद्यांमध्ये नावांच्या संख्येचा फरक असला तरी काही गोष्टी मात्र सारख्याच आहेत. दोन्हीकडे सामना नेत्यांचा आहे, दोन्हीकडे गटातटाचं राजकारण चालणार आहे आणि दोन्हीकडे पवार फडणवीस भिडणार आहेत. एक ग्राउंड आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचं आणि दुसरं ग्राउंड आहे क्रिकेटचं, मुंबई क्रिकेट असोसिएशनचं. मुंबई क्रिकेट असोसिएशन अर्थात एम सी एची निवडणूक येत्या बारा नोव्हेंबरला होणार आहे. या निवडणुकीत पवार फडणवीस एकतर आमने सामने येतील किंवा मग एकत्र तरी. पण एम सी एमध्ये सध्या काय राजकारण सुरू आहे, बारा नोव्हेंबरला नेमकं काय होऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजून घेऊ. मुंबई क्रिकेट असोसिएशन भारतातल्या सर्वात श्रीमंत स्टेट क्रिकेट बोर्डांपैकी एक. एम सी एवर सत्ता म्हणजे मुंबई क्रिकेटवर होल्ड. भारतीय क्रिकेटमध्ये प्रचंड ताकद असलेल्या मुंबई लॉबीवर होल्ड. आर्थिक उलाढाल सुद्धा प्रचंड मोठी. साहजिकच इथं राजकारण्यांना इंटरेस्ट का आहे हे सहज लक्षात येतं. आता याच एम सी एचं अध्यक्षपद, उपाध्यक्षपद, सचिव, उपसचिव, खजिनदार ही महत्त्वाची पाच पदं, अपेक्स काउन्सिलची नऊ पदं आणि मुंबई टी ट्वेंटी लीगच्या गव्हर्निंग बॉडीची दोन पदं अशा सोळा पदांसाठी इलेक्शन होणार आहे. थोडक्यात एम सी एमध्ये नवी गव्हर्निंग बॉडी बसणार आहे. पुढच्या तीन वर्षांसाठी एम सी एची सत्ता कोणाच्या हातात जाणार हे ठरणार आहे. शिवाजी पार्क, आझाद मैदानावरचे क्लब्स, कांगा लीगच्या मॅचेस ते अगदी वानखेडेवर होणाऱ्या वर्ल्ड कपच्या नॉकआउट मॅचेस, सगळीकडे एम सी एचा अंमल असतो. ही भारतीय क्रिकेटची आर्थिक आणि ताकदवान नस आपल्या हातात हवी अशी इच्छा एक वेळ क्रिकेटर्सला होणार नाही, पण राजकारण्यांना मात्र होते. त्यातूनच एम सी एच्या इलेक्शनमध्ये अनेकदा राजकारणी विरुद्ध क्रिकेटर असा सामना झाला. मग त्यात मनोहर जोशींनी माधव मंत्रींचा, शरद पवारांनी अजित वाडेकरांचा, विलासराव देशमुखांनी दिलीप वेंगसरकरांचा पराभव केला. अगदी नजीकचा भूतकाळ सांगायचा तर अमोल काळेंनी संदीप पाटलांचा पराभव करून अध्यक्षपद मिळवलं. थोडक्यात एम सी एचं इलेक्शन हे कायम राजकारण्यांच्या प्रभावात होतं आणि मागची काही वर्ष एम सी एच्या या राजकारणात दोन नेते किंगमेकर ठरत आलेत, sharad pawar आणि Devendra Fadnavis. दोन हजार बावीस मध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक झाली तेव्हा दोन मुख्य पॅनल चर्चेत होती. एक शरद पवारांच्या नेतृत्वातलं, दुसरं आशिष शेलारांच्या नेतृत्वातलं. सामना या दोन पॅनलमध्ये होईल अशी चर्चा झाली. त्यात आशिष शेलारांना बीसीसीआयचं खजिनदारपद मिळालं आणि उमेदवार कोण हा प्रश्न आला. त्यात इकडे मुंबई क्रिकेट ग्रुपकडून माजी क्रिकेटर संदीप पाटील यांनी अर्ज भरला आणि तिकडे पवार शेलार ही दोन्ही पॅनल्स एकत्र आले. नेतृत्व अर्थातच पवारांच्या हातात होतं आणि अध्यक्षपदाचा चेहरा ठरले अमोल काळे.
फडणवीसांचे निकटवर्तीय अशी ओळख असणारे अमोल काळे. फडणवीसांचा माणूस पवारांच्या पाठिंब्यावर उतरला आणि एका माजी क्रिकेटरला हरवून एम सी एचा अध्यक्ष सुद्धा झाला. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी झालेल्या डिनरला एका स्टेजवर सगळी नेते मंडळी दिसली. अमोल काळे, ashish shelar, Sharad Pawar, एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि जितेंद्र आव्हाड एका फ्रेममध्ये होते. मविआचं सरकार गेल्यानंतरच्या चार महिन्यांनी काढलेला हा फोटो. ही आहे एम सी एची ताकद. त्यानंतर जून दोन हजार चोवीस मध्ये अमोल काळे यांचं अचानक निधन झालं. त्यामुळे अध्यक्षपदासाठी पुन्हा निवडणूक घ्यावी लागली. तेव्हा रिंगणात आशिष शेलारांच्या पॅनलचे संजय नाईक होते आणि त्यांचा सामना झाला अजिंक्य नाईक यांच्याशी. अजिंक्य नाईक वयाने तरुण पण एम सी एमध्ये मुरलेले. त्यांच्या मागे कुठल्याच राजकीय नेत्याचं बॅकिंग नसल्याची चर्चा झाली, पण नाईक यांनी एकशे सात मतांनी बाजी मारत अध्यक्षपद मिळवलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी आपल्या मागे अनेकांची अदृश्य शक्ती उभी राहिली असं विधान केलं आणि आमचे मेंटॉर sharad pawar असल्याचंही सांगितलं. थोडक्यात काय तर दोन वर्षाआधी पवार शेलारांचं पॅनल एकत्र आलं, पण अजिंक्य नाईक यांच्या मागे अदृश्य शक्ती उभी करत पवारांनी शेलारांना शह दिला. गणित बदललं ते फक्त दोन वर्षात. सोबतच अजिंक्य नाईक यांच्या मागे असलेल्या अदृश्य शक्तीचं दुसरं नाव Devendra Fadnavis असल्याचीही चर्चा झाली. आता मागच्या दोन इलेक्शनचा इतिहास सांगितला तो वर्तमान काळ समजून घेण्यासाठी. sharad pawar आणि Devendra Fadnavis आमने सामने येणार आणि या दोघांपैकी एक जण किंगमेकर ठरणार या चर्चांनी जोर धरलाय. निवडणुकीत नेमके कोणाकोणाचे पॅनल उतरणार हे अजून निश्चित झालं नसलं तरी फिल्डिंग लावायची सुरुवात मात्र झाली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्या, वेगवेगळ्या क्लब्सची पॅव्हेलियन्स आणि मीटिंग रूम्समध्ये सुरू असलेल्या चर्चांनुसार अध्यक्षपदाच्या शर्यतीत कोण कोण आहे हे सांगतो. त्याआधी एक छोटासा संदर्भ देतो. मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष होण्यासाठी क्रिकेटर असलंच पाहिजे असा कोणताही नियम नाही. फक्त वय पस्तीस वर्षांपेक्षा जास्त आणि सत्तर वर्षांपेक्षा कमी असावं लागतं. दुसरा महत्त्वाचा नियम असतो तो म्हणजे उमेदवार मुंबईतल्या क्रिकेट क्लबचा रिप्रेझेंटेटिव्ह असणं गरजेचं असतं. फक्त माजी क्रिकेटरच थेट उमेदवार ठरू शकतात. असो, आता सध्या शर्यतीत कोणकोणती नावं आहेत तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि बॉम्बे युनियन स्पोर्ट्स क्लबचे रिप्रेझेंटेटिव्ह ravindra chavan, भाजपचे विधान परिषद आमदार आणि बॅरोनेट क्रिकेट क्लबचे रिप्रेझेंटेटिव्ह प्रसाद लाड, ठाकरे गटाचे विधान परिषद आमदार आणि न्यू हिंदू क्रिकेट क्लबचे रिप्रेझेंटेटिव्ह milind narvekar, Sharad Pawar गटाचे आमदार आणि मांडवी मुस्लिम स्पोर्ट्स क्लबचे रिप्रेझेंटेटिव्ह जितेंद्र आव्हाड ही चार नावं शर्यतीत पुढे असल्याचं सांगितलं जातंय. पण सोबतच अमोल काळे यांच्या जवळचे मानले जाणारे सूरज सामंत, मंत्री प्रताप सरनाईक यांचे पुत्र विहंग सरनाईक यांच्या नावांचीही चर्चा आहेच. थोडक्यात जेवढी नावं पुढे आली आहेत सगळे राजकारणात प्रस्थापित किंवा तगडे राजकीय लागेबांधे असलेली आहेत. पण मूळ प्रश्न राहतो, या नावांपैकी अध्यक्ष निवडणार कोण आणि कसा? तर एम सी एच्या निवडणुकीत ऑर्डिनरी मैदान क्लबचे दोनशे अकरा रिप्रेझेंटेटिव्ह, ऑर्डिनरी ऑफिस क्लबचे अठ्ठ्याहत्तर, ऑर्डिनरी स्कूल अँड कॉलेज क्लबचे सदतीस आणि बावन्न माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटर्स असे तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत. मतदारांची रेंज बघायची झाली तर सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, विनोद कांबळी हे माजी क्रिकेटर्स मतदार आहेत आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे हे ठाकरे कुटुंबीय सुद्धा. पण सध्या अध्यक्षपदाच्या चर्चेत एका बाजूला फडणवीसांच्या जवळची दोन माणसं आहेत, ठाकरेंच्या जवळचे नार्वेकर आहेत आणि पवारांच्या जवळचे आव्हाड सुद्धा. पण उमेदवार फक्त जवळचा आहे म्हणून निवडून येऊ शकतो का? तर नाही. इथं उमेदवाराच्या मागे पॅनल उभा राहिलं पाहिजे. वैयक्तिक ताकद बघायची झाली तर प्रसाद लाड आणि जितेंद्र आव्हाड काहीसे मागे पडू शकतात अशी चर्चा आहे. हेच रवींद्र चव्हाण यांचं नाव सध्या आघाडीवर असलं तरी त्यांचा एम सी एमध्ये काहीसा कमी असलेला थेट कनेक्ट, पण देवेंद्र फडणवीसांचे प्रचंड विश्वासू असणं हा कळीचा मुद्दा ठरू शकतो. मग आहेत milind narvekar, ज्यांचा मुंबई क्रिकेटमधला वावर मोठा, पवार आणि फडणवीस दोघांशी चांगले संबंध, सध्या ॲपेक्स काउन्सिलचे मेंबर सुद्धा. पण असं असलं तरी पाठीमागे सगळं पॅनल उभं राहणार का यावर खेळी ठरणार. आता पॅनल कुणाकुणाची येऊ शकतात तर देवेंद्र फडणवीसांचं थेट पॅनल नसलं तरी ते ज्या उमेदवारामागे ताकद उभी करतील त्याच्या बाजूने डाव फिरण्याची शक्यता अधिक आहे. कारण फडणवीसांच्या शब्दाची ताकद अमोल काळे निवडून आले होते तेव्हाच दिसली होती. पण फडणवीसांनी बळ दिलं म्हणजे मोहीम फत्ते असं होत नाही, कारण शरद पवारांच्या पॅनलची भूमिका निर्णायक असते. फडणवीसांनी दिलेला चेहरा पवारांना पटला नाही तर विषय लढतीवर येईल. साहजिकच अशी वेळ आली तर मग आशिष शेलारांची भूमिका निर्णायक ठरेल. मागच्या इलेक्शनला शेलारांना शह बसला होता, त्यामुळे यावेळी ते बॅकलॉग भरून काढण्यासाठी इच्छुक असतील. बी सी सी आयमधलं खजिनदार पद गेलं असलं तरी मुंबई क्रिकेटमध्ये शेलारांची चांगली ताकद आहे. त्यामुळे पवार विरुद्ध फडणवीस असा सामना झालाच तर शेलारांची भूमिका महत्त्वाची, जी फडणवीसांच्याच पारड्यात पडण्याची शक्यता जास्त असली तरी अध्यक्षपदासाठीचं नाव इथं महत्त्वाचं ठरेल. पण ह्या सगळ्यात एक गेम आहे. हे नेते विरोधातच लढतील असंही नाही. दोन हजार बावीसच्या इलेक्शनला क्रिकेटर संदीप पाटील यांना पवारांच्या पॅनलचा सपोर्ट असल्याची चिन्ह होती, पण अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी पवार आणि शेलार एकत्र आले आणि संदीप पाटील एकटे पडले. आता याचा फायदा काय झाला तर फडणवीसांच्या जवळचे अमोल काळे अध्यक्ष झाले, नार्वेकर, आव्हाड ॲपेक्स काउन्सिलचे मेंबर झाले. सिंपल गोष्ट म्हणजे सत्ता पूर्णपणे राजकारण्यांच्या हातात राहिली. आता अजूनपर्यंत तरी कुठल्याही माजी क्रिकेटरचं नाव अध्यक्षपदासाठी पुढे आलं नसलं तरी ते आल्यावर हे ठरू शकतं की पवार फडणवीस आमने सामने येणार की एकत्र. त्यांच्या या एकत्र येण्याला जशी क्रिकेटरची उमेदवारी कारणीभूत ठरू शकते तसंच अजिंक्य नाईक यांचं पुन्हा उमेदवार होणं सुद्धा. जर तसं झालं तर नाईकांच्या मागची अदृश्य शक्ती पडद्याच्या पुढे येणार का हे स्पष्ट होईल आणि उत्तर मिळेल बारा नोव्हेंबरला Devendra Fadnavis आणि sharad pawar आमने सामने येणार की एकत्र.
तुम्हाला काय वाटतं, एम सी एच्या निवडणुकीत काय होईल, किंगमेकर कोण ठरेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.